ॲडिक्शन असेल किंवा त्यांना काही डिपेल, तर असे लोक आपल्या शरीराकडे काळजी करताना बिलकुल दिसून येत नाही. मग काय होतं, त्यांच्या झिंकची किंवा व्हिटॅमिन सीची कमी असते, व्हिटॅमिन व्हिटॅमिन डीची कमी असते, किंवा किंवा फोल्विक ॲसिडची कमी असते किंवा ओमेगा फॅटी थ्री ॲसिडची कमी असते. आणि त्याच्यामुळं काय होतं की तुमचं काम करत नाही, तुमचं माइंड बरोबर काम करत नाही आणि या गोष्टी जर बरोबर काम करत नसतील तर डेफिनेटली हिमोग्लोबिन कमी तरी तुमच्या इंद्रियाकडचा रक्तपुरवठा हॅम्पर होतो, कमी होतो आणि त्याच्यामुळं तुम्हाला जे प्रॉपर इरेक्शन मिळायला पाहिजे होतं ते मिळत नाही. तर मित्रांनो, अशा वेळेला की असं एक विटॅमिनची घेतली की ज्यामध्ये तुमचं सेक्च्युअल लाईफ बेटर करण्यासाठी तुमच्या सेक्च्युअल लाईफमध्ये जे काही आपले विटॅमिनचे घटक आपल्या शरीरामध्ये असणं गरजेचं असतं तेच विटॅमिन एकाच टॅबलेटमध्ये टाकून हे एके व्हीट कॅप्सूल हे मी खास तुमच्यासाठी बनवून घेतलेली आहे आणि हे माझ्या क्लिनिकला मी आता उपलब्ध पण करून दिलेली आहे.